जनकनंदिनी सीतेच्या स्वयंवरासाठी दूरदूरच्या राज्यातील राजा महाराजे, योद्धे आणि विद्वान येऊन पोहोचले होते. लक्ष्मण आपल्या बंधू रामाच्या सोबत मिथिलेत दाखल झाला. लक्ष्मण भान हरपून सभोवताली बघत होता. कधीही न पाहिलेल्या अशा या भव्य नगरीमध्ये त्याचे मन रमले होते. पण त्याचा खरा ठाव तेव्हा हरवला जेव्हा त्याची नजर एका सुंदर आणि तेजस्वी कन्येवर स्थिरावली. ती एका मोठ्या खिडकीतून सभागृहाकडे बघत होती. ती सौंदर्याचा अवतार होती, पण तिच्या सौंदर्याइतकीच तिची शांत, गूढ वृत्ती अधिक मोहक होती. तीच होती उर्मिला, जनकाची कन्या आणि सीतेची सख्खी बहीण. लक्ष्मणला कळत नव्हते की का, पण त्या क्षणाला त्याच्या मनात काहीतरी जाणवले. अनेक राजकन्या त्याला बघत होत्या, पण ती एकच स्त्री अशी होती तिच्या नजरेतून तो हरवून गेला. उर्मिलेला राजसभेत होणाऱ्या प्रत्येक हालचालीचे भान होते. ती केवळ सौंदर्यवती नव्हती, ती अत्यंत बुद्धिमान आणि कलाप्रेमी सुद्धा होती. ती प्रभू श्रीरामाच्या व्यक्तिमत्वाने प्रभावित झाली होतीच, पण लक्ष्मण तिला वेगळाच वाटला. त्याच्यात इतर योद्ध्यांप्रमाणे गर्व नव्हता, फक्त आपल्या मोठ्या भावावरील अपरंपार प्रेम आणि निस्सीम निष्ठा होती. उर्मिलेच्या नजरेने त्याला एका क्षणासाठी थांबायला भाग पाडले. त्यांची नजर एकमेकांवर स्थिरावली. क्षणभर सगळं स्तब्ध झाल्यासारखं वाटलं. कुणी काही बोललं नव्हतं, पण त्या दोन हृदयांमध्ये काहीतरी संवाद झाला होता. जेव्हा प्रभू श्रीरामाने धनुष्यबाण उचलले आणि ते तोडले, तेव्हा संपूर्ण सभागृह अवाक झाले. या गोंधळात सुद्धा उर्मिलाच्या नजरेत एक वेगळे दृश्य पडले. लक्ष्मणाच्या चेहऱ्यावरचा तो आनंद होता. हा विजय प्रभू श्रीरामाचा होता, पण त्या विजयाचा सर्वात मोठा आनंद लक्ष्मणाच्या चेहऱ्यावर चांगलाच दिसत होता. उर्मिलेच्या मनात विचार आला, हा तर स्वतःच्या विजयापेक्षा आपल्या बंधूच्या यशात आनंद मानणारा आहे. स्वयंवराच्या नंतर जनक राजाने विश्वामित्र, श्रीराम आणि लक्ष्मण यांना राजप्रासादात निमंत्रित केले. उर्मिला आणि सीता आतुरतेने या पाहुण्यांचे स्वागत करण्यासाठी महालात उपस्थित होत्या. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे लक्ष्मणसुद्धा उर्मिलाकडे सहजपणे बघत होता. त्याला ती शांत पण विचारशील वाटली. जेवणानंतर उर्मिला आणि लक्ष्मण यांची प्रत्यक्ष संवादाची पहिली संधी आली. उर्मिला म्हणाली, तुमच्या बंधूंच्या विजयावर तुम्ही जितका आनंद व्यक्त केला तो पाहून मला खूपच उत्सुकता वाटली. लक्ष्मणाने तिच्याकडे बघितले. तो म्हणाला, प्रभू श्रीराम माझे सर्वस्व आहेत. त्यांचा विजय म्हणजेच माझा विजय आहे. उर्मिला मंद हसली. हे नक्कीच कौतुकास्पद आहे, पण मी पाहिले आहे की अनेक बंधू सत्ता आणि यशासाठी एकमेकांविरुद्ध उभे राहतात. तुम्हाला कधीच वाटत नाही का की तुमच्याही स्वतःच्या इच्छा, स्वप्न असतील? लक्ष्मण क्षणभर स्तब्ध झाला. त्याने कधीच असा विचार केला नव्हता. प्रभू श्रीरामाच्या सेवेमध्ये तो इतका रमला होता की स्वतःसाठी काही वेगळं भविष्य त्याने विचारातही घेतलं नव्हतं.
तो उर्मिलेला म्हणाला, माझं स्वप्न हेच आहे की श्रीरामाचे पाऊल पडेल तिथे मी असावं. उर्मिलेच्या डोळ्यात कौतुक दिसले. ती म्हणाली, तुमची निष्ठा अप्रतिम आहे, पण मी जाणते की अशा निष्ठेचा सर्वात मोठा त्याग तो करतो जो स्वतःसाठी काहीच मागत नाही. लक्ष्मणाला उर्मिलेच्या त्या शब्दांनी आश्चर्याचा धक्का दिला. तो एक योद्धा होता, पण कुणीही त्याच्याकडे इतक्या वेगळ्या दृष्टिकोनातून कधीच पाहिले नव्हते. त्या एका संवादाने उर्मिला लक्ष्मणाच्या मनात विशेष स्थान निर्माण करून गेली होती. त्यांच्या हृदयात न बोलता उमटलेले विचार पुढील आयुष्यात त्यांच्या प्रेमकथेचा आधार बनणार होते. त्या रात्री अयोध्येचे चार राजकुमार आणि मिथिलेच्या चार राजकन्या यांचे शुभविवाह थाटात संपन्न झाले होते. जनक राजाने आपल्या कन्यांना प्रेमाने निरोप दिला होता आणि आता सर्व राजकन्या त्यांच्या पतींसोबत नव्या संसाराच्या दिशेने पाऊल टाकत होत्या. उर्मिला लक्ष्मणाला म्हणाली, आजचा दिवस फार मोठा होता आणि तुमच्यासाठी तर हा फक्त विवाहाचा नाही, विजयाचा सुद्धा दिवस होता. तुमच्या प्रिय बंधूंनी शिवधनुष्य उचललं आणि स्वतःचं भाग्य हे सिद्ध केलं. लक्ष्मण तिच्या नजरेत पाहत म्हणाला, हो, आणि त्या विजयामध्ये मला जणू स्वतःचं यश वाटलं. श्रीराम माझ्यासाठी केवळ भाऊ नाहीत, ते माझे देव आहेत. माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण त्यांना समर्पित आहे. उर्मिलेला हे माहीत होतं की लक्ष्मणाचा श्रीरामावर असलेला विश्वास केवळ बंधुभाव नव्हता, तो त्याच्या अस्तित्वाचाच एक भाग होता. ती हसत म्हणाली, मी हे समजते राजकुमार, आणि मला याचा अभिमान आहे की मी अशा पुरुषाशी विवाह केला आहे जो निस्सीम निष्ठा आणि कर्तव्यभावाने भरलेला आहे. लक्ष्मण तिच्याकडे थोडा आश्चर्यचकित नजरेने पाहत म्हणाला, तुला कधीच असं वाटत नाही का की माझ्या या अढळ निष्ठेमुळे तुला काही कमीपणा वाटेल, काहीतरी गमवावं लागेल? यावर उर्मिला म्हणाली, स्वामी, मी एक राजकन्या आहे, पण माझ्या स्वप्नांमध्ये फक्त राजमहाल कधीच नव्हता. मला असं नातं हवं होतं जिथे प्रेम म्हणजे केवळ अधिकार नव्हे, तर समर्पण असावं. तुमची निष्ठा तुमच्या भावासाठी आहे आणि मी त्यात कधीच अडथळा आणणार नाही. पण मी मात्र तुमच्यासाठी इथे कायम उभी असेन. उर्मिलेची ही गोष्ट ऐकून लक्ष्मणाने तिच्या शब्दातील खोली जाणली. तो काही क्षण काहीच बोलू शकला नाही. तो शांत बसला. ती केवळ सौंदर्यवती नव्हती, ती अत्यंत समजूतदार होती. तो पुढे म्हणाला, उर्मिला, मी तुला एक वचन देतो. माझं कर्तव्य श्रीरामासाठी असेल, पण माझं मन नेहमी तुझ्या सहवासासाठी तळमळत राहील. कधीही तुला दुःख होईल तर ते माझं अपयश असेल.
उर्मिलेने हलकसं स्मित करत त्याचा हात आपल्या हातात घेतला आणि म्हणाली, मीही तुम्हाला एक वचन देते स्वामी. तुमच्या मार्गामध्ये कधीही मी अडथळा आणणार नाही. तुमची निष्ठा मी नेहमीच समजून घेईन आणि तुमच्या प्रत्येक सुखदुःखाचा एक भाग बनेन. पण एक वचन मला मात्र हवं आहे. लक्ष्मण विचारात पडला. तुला काय वचन हवं आहे उर्मिला? यावर उर्मिला म्हणाली, कधीही माझ्याशी न बोलता तुम्ही दूर जाऊ नका. माझी निष्ठा नेहमीच तुमच्यासाठी असेल, पण तुमची सावलीसुद्धा माझ्याशिवाय अधुरी असणार आहे. लक्ष्मण यावर हसला. त्याला हे वचन फारच प्रिय वाटलं. त्या रात्री अयोध्येचे चारही राजकुमार आणि मिथिलाच्या चारही राजकुमारी अत्यंत खुश होत्या. पुढे झाले असे की एकदा राजसभेमध्ये भरत आणि शत्रुघ्न यांच्यात काही निर्णयांवर मतभेद झाले. लक्ष्मणाने त्या चर्चेत काही बोललं नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर असलेल्या हलक्याशा तणावामुळे उर्मिलेला लगेच कळून चुकलं की तो काहीतरी विचारात आहे. त्या रात्री जेव्हा लक्ष्मण एकटाच अंगणात बसला होता, उर्मिला त्याच्या बाजूला जाऊन उभी राहिली. ती त्याला म्हणाली, तुमच्या मनात भरतांविषयी काही विचार आहे का? तुम्ही मला तरी सांगा. हे ऐकून लक्ष्मण दचकला. तो म्हणाला, तुला कसं कळलं? उर्मिला हसली. ती म्हणाली, कारण तुम्ही नेहमी वादात पडत नाहीत, पण ज्या गोष्टी तुम्हाला प्रिय असतात त्या मनात साचून राहतात. लक्ष्मण पहिल्यांदाच स्वतःला पूर्णतः समजून घेतलं गेल्यासारखं वाटलं. त्याला उर्मिलाच्या शांत उपस्थितीमुळेच त्याला समजून घेतलं जात होतं. उर्मिलेने कधीही प्रेमाची मागणी केली नाही. तिने कधीही लक्ष्मणाकडून फुलं, दागिने किंवा राजवैभवाच्या चिन्हांची अपेक्षा कधीच केली नाही. लक्ष्मण युद्धात कितीही व्यस्त असला, कधीही तणावात असला, तरी उर्मिलाच्या सोबतच्या काही शांत क्षणांमध्ये तो स्वतःला विसरून जात असे. तिच्या नजरेमध्ये एक असा विश्वास होता की तो कोसळला तरीही तिने त्याला उचलून उभं केलं असतं. अयोध्येवर दुःखाचा काळोख दाटला होता. प्रभू श्रीरामाचा वनवास निश्चित झाला होता आणि संपूर्ण राजमहल त्यामध्ये शोकमग्न होतं. पण या दुःखातसुद्धा लक्ष्मणाला निर्णय घ्यायचा होता. श्रीराम वनवासात जात असताना तो कसा स्वस्थ बसणार? त्याच्या आयुष्याचा उद्देशच भगवान श्रीरामाची सेवा करणं होतं. राजमहालात राहून तो एक क्षणसुद्धा जगू शकणार नव्हता आणि त्याने ठरवलं होतं की तोसुद्धा प्रभू श्रीरामांसोबत वनवासात जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याच्या मनात आलं, उर्मिलेला कसं सांगू? त्या रात्री लक्ष्मण उर्मिलाच्या कक्षात गेला, पण तो काहीच बोलू शकला नाही. तो कधीही युद्ध, राजकारण किंवा जबाबदाऱ्यांपासून पळाला नव्हता, पण आजच्या संवादाची त्याला भीती वाटत होती. तो म्हणाला, उर्मिला, मी एक मोठा निर्णय घेतला आहे.
उर्मिला म्हणाली, माझ्या मनातही तोच विचार आहे. तुम्ही श्रीरामासोबत जाणार नाही का? लक्ष्मण अचंबित झाला. तो म्हणाला, तुला कसं कळलं? उर्मिला त्याच्या हातावर हात ठेवत म्हणाली, स्वामी, तुमचं हृदय केवळ माझं नाही, ते श्रीरामासाठी सुद्धा धडधडतं. त्यांच्याशिवाय तुम्ही श्वास घेणार नाही आणि मी कधीही तुमच्यावर असा अन्याय करू इच्छित नाही. लक्ष्मणाने तिच्या हातावर घट्ट पकड घेतली. तो म्हणाला, उर्मिला, मी तुला एकटीला सोडून चाललो आहे. तुझा विचार केल्याशिवाय हा निर्णय घेतलाय. मला क्षमा करशील का? उर्मिला म्हणाली, तुमच्यासोबत मी वनवासात आले असते, पण. क्षणभर लक्ष्मण दचकला. त्याला वाटलं होतं की उर्मिलासुद्धा वनवासात जाण्याचा हट्ट करेल. पण उर्मिला पुढे म्हणाली, मीही तुमच्यासोबत असती, पण हेच माझं कर्तव्य नाही. माझं कर्तव्य आहे या महालाची आणि कुटुंबाची जबाबदारी घेणं. तुम्ही जंगलामध्ये श्रीरामांसाठी जागा ठेवाल आणि मी इथे तुमच्यासाठी एक घर बनवीन. लक्ष्मण तिच्या पायाशी बसला. तो म्हणाला, तू फार मोठी आहेस उर्मिला, माझ्याहून सुद्धा मोठी. मी श्रीरामासाठी वनवास पत्करत आहे आणि तू माझ्याशिवाय या महालात एकटी राहण्याचा त्याग स्वीकारत आहेस. उर्मिलाच्या डोळ्यात पाणी आलं होतं, पण तिने ते मागे ढकललं. ती म्हणाली, स्वामी, प्रेम केवळ सोबत असण्यात नसतं. कधीकधी प्रेम त्यागामध्ये सुद्धा असतं. मी तुमच्यासाठी प्रतीक्षा करेन. लक्ष्मणाच्या डोळ्यात अश्रू दाटले. तो म्हणाला, उर्मिला, मी तुझ्या प्रेमाचा योग्य तो मान ठेवेन. मी तुला कधीही विसरणार नाही. राम, सीता आणि लक्ष्मण वनवासात गेले आणि अयोध्येमध्ये गूढ शांतता पसरली. पण या शांततेच्या मागे उर्मिलेचं अदृश्य बलिदान होतं. लक्ष्मणाने वनवासात जाण्याचा निर्णय घेतला, पण तो केवळ समर्पणासाठी नव्हता. त्याला 14 वर्ष न झोपता, न थकल्याशिवाय श्रीरामांची सेवा करायची होती. परंतु हे मानवासाठी अशक्य होतं. अशावेळी निद्रादेवी स्वयं उर्मिलापाशी आली. ती म्हणाली, राजकन्ये, तुझा पती 14 वर्ष झोपणार नाही. त्याच्या शरीरावर थकवा साचणार आहे, पण त्याला विश्रांती मिळणार नाही. जर तू इच्छाशक्तीने हा संपूर्ण थकवा आपल्या शरीरावर घेतलास तर लक्ष्मण अनंतकाळ जागृत राहू शकतो. उर्मिला थोडीशीसुद्धा घाबरली नाही. ती लगेच म्हणाली, मी हे स्वीकारते. जर माझ्या निद्रेमुळे त्यांना असीम शक्ती मिळणार असेल तर मी हे स्वीकारायला तयार आहे. निद्रादेवीने तिला आशीर्वाद दिला आणि त्या रात्रीपासून उर्मिला अयोध्येच्या महालात एक गूढ निद्रेत लीन झाली. उर्मिलेची ही झोप साधी नव्हती. ती काल आणि अवकाशाच्या मर्यादा ओलांडून गेली होती. तिने स्वतःला एका वेगळ्याच विश्वात पाहिलं, जिथे ती एकाच वेळी निद्रिस्त होती आणि जागीसुद्धा होती. उर्मिला जरी 14 वर्ष गूढ निद्रेत होती, तरी तिच्या मनातील विचार कधीही झोपले नव्हते. कधीतरी तिच्या संपूर्ण थकव्याच्या दरम्यान काही क्षण तिला अर्धवट जाग आल्यासारखं वाटायचं. पण काही क्षणांमध्ये ती लक्ष्मणाला झोपेत प्रश्नसुद्धा विचारायची, तुम्ही कसे आहात? तुम्ही जरी एका क्षणासाठी सुद्धा विसावला नसाल तरी तुमच्या थकव्याची सावली मी माझ्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवली आहे.
उर्मिलाला माहीत होतं तिला कधीच उत्तर मिळणार नव्हतं, पण तिला नेहमी वाटायचं लक्ष्मण तिचे शब्द जाणवू शकतो. तिला अंधुकसा भास व्हायचा, लक्ष्मण श्रीरामाच्या सेवेमध्ये मग्न आहेत. त्याचा थकवा तिला स्पर्श करत होता, पण तो कधीच झुकला नव्हता. पुढे 14 वर्षांचा वनवास संपला होता. अयोध्येच्या भव्य दरबारात जल्लोष सुरू झाला होता. श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणाच्या आगमनाची तयारी सुरू होती. पण लक्ष्मणाच्या मनात मात्र एक वेगळं युद्ध सुरू होतं. उर्मिलासमोर कसं जाऊ याचं. आता इतक्या वर्षानंतर ती काय वाट पाहत असेल? ती दुखी असेल का? ती माझ्यावर रागावली असेल का? की तिच्यासुद्धा मनात एक वेगळंच मौन असणार आहे? लक्ष्मणाच्या मनात अपराधी भावना दाटून आल्या. तो म्हणाला, मी तिला 14 वर्ष एकटी टाकून दिलं. मी तिच्यासोबत संसाराचा एकही क्षण जगू शकलो नाही. माझ्या त्यागाचा इतिहास सांगितला जाईल, पण तिच्या त्यागावर कोण बोलणार? उर्मिला, तू मला क्षमा करशील का? लक्ष्मणाच्या मनात अनिश्चिततेची छाया होती. त्याला उर्मिलेच्या नजरेला सामोरं जायचं नव्हतं. त्याने खूप वेळ राजमहालाच्या पायऱ्यांवरच थांबायचं ठरवलं. पण अखेर त्याने स्वतःला एक कठोर प्रश्न विचारला. तो म्हणाला, मी एवढा निर्भय योद्धा आहे, पण माझ्या पत्नीसमोर जाण्याची मलाच भीती वाटते आहे का? त्याने मोठा श्वास घेतला आणि उर्मिलेच्या महालाकडे पावलं टाकली. लक्ष्मण तिच्या कक्षात शिरला आणि उर्मिला तिथेच उभी होती. त्यांच्या डोळ्यांची भेट झाली. उर्मिलेच्या नजरेत न राग होता न दुःख होते. तिथे फक्त समज आणि अभिमान होता. लक्ष्मणाच्या हृदयातून भार उतरल्यासारखं वाटलं. त्याने नकळत तिच्यासमोर नम्रतेने मान झुकवली. तो म्हणाला, उर्मिला, मी तुला केवळ दुःखच दिलं आहे. तू मला दोष दिला असता तरी मी ते स्वीकारलं असतं. उर्मिला पुढे म्हणाली आणि तिच्या नाजूक हातांनी त्याच्या हातावर हात ठेवला. स्वामी, प्रेम तक्रारींवर टिकत नाही. तुम्ही तुमच्या कर्तव्याला प्राधान्य दिलंस आणि त्यासाठी मला अभिमान आहे. लक्ष्मणाच्या डोळ्यात अश्रू आले. तो काही बोलणार तेवढ्यात उर्मिला हसली. तुम्ही श्रीरामांसाठी युद्ध जिंकला स्वामी, पण तुमच्या परतीसाठी मी 14 वर्ष वाट पाहिली. आता तुम्ही येथे आहे म्हणजे मीही जिंकलं. लक्ष्मणाला अजूनही शब्द सापडत नव्हते. त्याने हळूच उर्मिलेला मिठी मारली. त्या दिवशी लक्ष्मणाने जाणलं, त्याच्या आणि उर्मिलेच्या प्रेमाला मौनेची आणि त्यागाची किनार होती. काही प्रेम शब्दात सांगता येत नाही, ते फक्त डोळ्यात आणि मनात उमटतं. मित्रांनो, रोज अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि संजीवनी मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.